स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. रमजान पर्व काळात मुस्लिम बांधवांनी महिनाभर निर्जळी उपवास करत आपल्या देवाची उपासना, इबादत केली होती. दरम्यान यावर्षी संपूर्ण रमजान पर्व मार्च महिन्यात उन्हाच्या तीव्रतेत पार पडलं, तरी देखील अबालवृद्धांचा उत्साह बघावयास मिळत होता. कर्जत तालुक्यातील नेरळ मस्जिद येथे तर कर्जत शहरातील सुन्नी जामा मस्जिद परिसरात मुस्लिम समाजाची गर्दी पाहायला मिळाली. येथील मुस्लिम तरुण मुलं नवीन कपडे परिधान करून आणि सुगंधी अत्तर लावून घराबाहेर पडले होते. रमजान ईद निमित्तानं मुस्लिम नागरिकांच्या घरी उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येत होतं. घरोघरी रमजान ईद निमित्तानं आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मुस्लिम बांधव ईद साजरी करण्यासाठी सकाळी मशिदीमध्ये पोहोचले होते. मशिदीमध्ये सामूहिक नमाज अदा करण्यात आले. नमाज अदा झाल्यावर मुस्लिम बांधवांनी मशिदीबाहेर एकमेकांची गळाभेट घेत हात मिळवून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. या सणाच्या निमित्तानं हिंदू समाजाकडून मुस्लिम समाजास शुभेच्छा देत ऐक्याचं दर्शन घडवून आणलं होतं. यावेळी कर्जत आणि नेरळ परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गेले अनेक वर्ष हिंदू आणि मुस्लिम समाज आपल्या सणांना एकमेकांना भेटून शुभेच्छा देण्याची परंपरा असल्यानं याही वर्षी ही परंपरा कायम राखली गेल्याचं चित्र होतं. ईद सणाच्या पूर्वीच अनेक राजकीय नेत्यांकडून इफ्तार पार्टीचं देखील आयोजन करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.